Solapur अक्कलकोट रोडवरील विराट मॉल समोर असलेल्या ब्रिजवर बुधवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास अपघात घडलाय. या अपघातात ॲटलान्स या रेडीमेड कापड विक्री दुकानात काम करणारा सेल्समन ठार झालाय, तर चंदन देवीदास कोत्तापल्ली वय 31 राहणार आदर्श नगर MIDC Solapur असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. ॲटलान्स रेडीमेड कापड विक्री शोरूमचे नीलमनगरजवळ गोडाऊन आहे. तर चंदन हा 4:45 वाजताच्या सुमारास सोलापूरवरून अक्कलकोट रोडकडे दुचाकीवरून जात असताना हा अपघात घडलाय. दरम्यान जखमी व बेशुद्धावस्थेत नागरिकांनी त्यास अँब्युलन्सद्वारे उपचाराकरिता शासकीय रुग्णालयात दाखल केलंय, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर हा अपघात नेमका केव्हा झालाय व कोणत्या वाहनाने त्यास ठोकरले याबद्दल कुठलीही माहिती नातेवाईक देऊ शकले नाहीत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.